माझ्याकडं 10पैकी 9 पेशंट जे माझ्याकडं माझ्या क्लिनिकला येतात तर त्यांचं एक बघितलं की त्यांना लैंगिक स्वच्छतेविषयी नॉलेज नसतं आणि इवन ज्याप्रमाणे आपण शेविंग करतो त्याप्रमाणे खालची केसं, नाजूक भागाची केसं कशी काढायची हे पण त्यांना नॉलेज नसतं. आणि त्याचविषयी आज थोडक्यात मी या माझ्या सगळ्या पेशंटसाठी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक आणि उपयुक्त अशी माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला सायंटिफिक व्हिडिओ पाहिजे असतील तरच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, सोपी गोष्ट आहे, ज्याप्रमाणे आपण डेली शेविंग करतो आणि आपण नीटनाटकं राहतो, कारण की हा बाहेरचा जो भाग असतो तो प्रेझेंटेबल असतो आणि त्यामुळं प्रेझेंटेशन आपलं चांगलं व्हायला पाहिजे, दुसऱ्यासमोर आपलं चांगलं इम्प्रेशन पडलं पाहिजे, आपण स्मार्ट दिसायला पाहिजे, म्हणून आपण डेली शेविंग करतो आणि प्रॉपर आपण राहतो. पण बरीच लोकं आंतरवस्त्राबद्दल किंवा शेविंगबद्दल बिलकुल महत्त्व देताना दिसून येत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की माझ्या क्लिनिकला येणारे 10पैकी 9 पेशंट हे साधं त्यांना माहीत नसतं की जांघेतले केस कसे काढायचे. सोपी गोष्ट आहे की तुम्ही मेडिकल स्टोर्सवर जा, एक व्हिट्स जे आपले मला वाटतं हिरोईन एक ॲड करते आणि एक ॲनी फ्रेंच असे 2 हेअर रिमूव्हल क्रीम असतात आणि खूप कॉमनली आणि स्वस्त भेटतात. हे हेअर रिमूव्हल जे क्रीम असतात हे आपल्या इंद्रियाच्या जे आपले जिथं केस आहेत तिथं आपण लावायचं. लावल्यानंतर एक 15 मिनिटानंतर फक्त कापसाच्या बोळाने त्याला क्लीन करायचं तर पूर्ण हेअर रिमूव्ह होऊन जातात. आणि ही प्रक्रिया कमीत कमी महिन्यातून एक वेळा करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की इथले केस जेव्हा वाढतात तेव्हा त्याच्यामध्ये बॅक्टेरिया किंवा फंगल इन्फेक्शन होण्याचे जांघेमध्ये चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे जर तुम्ही स्वच्छता ठेवली तर इव्हन आम्हाला एक्झामिनेशन करताना पण त्रास होणार नाही. आणि जेव्हा आम्ही डॉपलर स्टडी करतो तर तुमचं एक आमचं डॉपलर इतकं सेन्सिटिव्ह असतं की एक ना एक जर त्यामध्ये केस पण आलं तर ते पण हालचाल आम्हाला दाखवतं. तर म्हणून डॉपलर स्टडी करताना पण हे हेअर रिमूव्हल करून तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये येणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठीच आम्ही व्हिडिओ बनवत आहे <clears throat> की जेव्हा जेव्हा मला म्हणजे सगळ्यात जास्त त्रास होतो की तुम्ही जेव्हा केस रिमूव्ह करून येत नाही आणि मला डॉपलर स्टडी करायची असते तर माझी डॉपलर स्टडी बरोबर होत नाही, ज्याला आम्ही पेनाईल डॉपलर म्हणतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ॲनी फ्रेंच किंवा व्हिट्स यांनी जर तुमचे केसबरोबर तो जरळ असते जर निघत नसतील तर त्यासाठी सोपा उपाय हे जे आपले जिलेट कंपनीचे ट्विन ब्लेड असतात, ट्विन, त्याच्यामध्ये 2 किंवा 3 ब्लेड असतात. तर सरळ आपल्या म्हणजे साबणाचं पूर्ण फेस करायचा आणि पूर्ण आपला एकाच डायरेक्शनने ब्लेड आपला फिरवायचा. तर असं जर केलं तरी तुम्ही शेविंग प्रॉपरली करू शकता. आता मला वाटतं मुंबईला कुठेतरी एक म्हणजे असं पार्लर उघडलं की तिथं खालची पण शेविंग करून देतात. ते कोणतं पार्लर उघडलं, कुठं उघडलं मला माहीत नाही, पण मग कुठेतरी मध्यंतरी मला माझ्या वाचण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे घरच्या घरी करणारी गोष्ट आहे, पण महिन्यातून एक वेळ नक्की करा आणि आपल्या लैंगिक स्वच्छतेकडं नक्की लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो.